हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? शुक्रवारचा दिवस आहे, शुभ सकाळ. थोडंसं मुलं नसल्यामुळे माझ्या दिवसाची सुरुवात लेटच होत आहे, कारण कसं सकाळी साडेआठपर्यंत त्यांचं आवरायचं होतं. इकडे कसं आहे की आता दादांचं काम जवळ असल्यामुळे मी दुपारी जेवण बनवलं तरी पण चालतं, पण आज शाबू भिजत घातलेला आहे. वरती ना आरू आणि चिऊ या दोघांचं राज असतं. जे काय असेल पसारा घालू, मला करू, काही पण असू दे. पण आता बघा पोरं गेल्यापासून दोन दिवस म्हणजे ज्या दिवशी गेली ना त्याच्या दुसऱ्या दिवशी मी हे सगळं टोटली इथलं पूर्ण आवरलेलं होतं. त्याच्यानंतर मी फक्त क मशीन लावण्यासाठी, आता हे चिऊची रूम जे आहे ते बंदच करून मी ठेवते, फक्त मशीन लावण्यापुरतं मी या रूममध्ये येते, अन्यथा येत नाही. पण ते असं सुनं सुनं वाटतं ना, एक भकास वातावरण म्हणतात ना, भले पसारा घालू दे, काही गोंधळ घालायचं थोडं घालू दे, काहीही करू दे, पण म्हणतात की मुलं असल्याला काय वेगळंच असतं. पण असो, आता हे दोन चार दिवसच असं राहणार आहे, त्याच्यानंतर पुन्हा लगेच कायापालट होणार आहे. त्याच्यानंतर मी आले खाली आणि आज दूध जे आहे ते अजून आणलेलं नव्हतं. मग दूध पावडर आहे जी कायम मी घरात ठेवते, कारण कधीही केव्हाही आपल्याला सांगते गरज लागत असते की अचानक दूध संपले, काय झाले किंवा अचानक पाहुणे आलेत, मग काय करू. दूध पावडर जे आहे त्याच्यामध्ये पाणी मिक्स केलं तर अगदी आपला जसा चहा असतो ना तसा चहा याचा तयार होतो. कोणाला दूध पावडर आवडते, कोणाला आवडत नाही. आपल्या घरात ही मी ठेवत असते असंच आडीनडीला. व्हिडिओला पुढे न्यायच्या आधी माझ्याकडे खूप छान असं अगारो ब्रँडचं प्रोडक्ट आलेलं आहे, मसाजर. मी याच्याबद्दल डिटेल्समध्ये बोलीन, पण हे खूप फायदेशीर आहे. जे कंटिन्युअली बसून काम करतात, जे कंटिन्युअली उभारून काम करतात आणि ज्यांचं रुटीन खूप धावपळीचं आहे, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ना एक असर जो पडतो ना तो म्हणजे काय, तर आपल्या म्हणजे बॉडीला एवढा पेन होतो, पण कधी कधी आपण त्या गोष्टी सांगू शकत नाही. आपण पेन किलर खाऊन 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 किती खाणार आहे, पण ज्यावेळेला असं दुखायला लागलं की आपलं आपल्याला स्वतःलाच एक चांगला मसाज करणं खूप गरजेचं वाटतं. त्या कॉम्प्युटरवरती कामं करतात त्यांनाही मानेचा प्रॉब्लेम येतो, आणि जे बसून काम करतात त्यांना कमरेचं असतं, जे उभारून काम करतात त्यांना पायाचे गोळे, पाय, म्हणजे असं प्रत्येकाचं काय तर सुरू असतं ना. सुंदर अशा प्रोडक्टचं नाव आहे Agaro Atom Plus electric handheld full body massager. तर याच्यासोबत आपल्याला काय काय मिळतं, तर चार मसाज हेड मिळतात. याच्यामध्ये hydraulic motor, ergonomic handle, long power cord आणि अठ्ठावीस वॅट मोटर आहे. ऑफ आणि ऑनचं दिलेलं आहे.
जेवढं आपण वाढवायचं आहे तेवढं वाढवू शकतो, जेवढं कमी करायचं आहे हे बघा असं हे असं केलं निघते. बाकी याला कुठेही जोर लावायचा नाही. बरं, ही जाळी जी आहे ही कॉट आपला जो कपडा आहे ना त्या टाईपची आहे. समजा डोक्याचं जर तुम्हाला मसाज करायचा असेल, ह्याला बसवणं सुद्धा खूप सोपं आहे, असं काही अवघड नाही. बसलं. ही जी जाळी आहे ही याच्यावर लावायची आहे. हे का, जेव्हा तुम्ही कधी असं मसाज करताय तर आपले जे केस आहेत ना ते केस याच्यामध्ये अडकू शकतात, कारण हे स्पीडमध्ये चालतं, अडकू शकतात. ती सेफ्टी म्हणून जो आहे ते हे आहे. माझ्यासाठी तर होणारच आहे, पण सगळ्यात जास्त तुमचे दादा, कारण जास्त जे हार्ड वर्किंगचं काम आहे ते तुमच्या दादाचं आहे. असं आता चालू झालेलं आहे. बाकी याची डिटेल्स माहिती मी जे आहे ते तुम्हाला देईन. याचा वापर जे आहे ते आपण बॅक, लेग, फूट, ब्लॅक याच्यासाठी करू शकतो. याचे बेनिफिट काय आहे तर आरामदायी आणि वेदनेपासून जो सुटकारा आहे तो मिळून जातो. आणि मला ना सर्वात जास्त आवडलेली गोष्ट म्हणजे क्लॉथ मेस कवर. याच्यामुळे खरंच हे एक बरं आहे. कधी कुठं चुकून केस अडकले तर टेन्शन वगैरे काही नाही आहे, आपण अगदी आरामात आपल्या डोक्याला वगैरे करू शकतो. हे खूप हलकं आहे, त्यामुळे एकदम वापरायला सोपं आहे. दोन प्रकारचे कामं करते, जे फिरतं फिरतं आणि सोबतच व्हायब्रेशन करतं. याने काय होतं की पूर्णपणे आपल्या नसांना आराम मिळतो. आणि हे म्हणजे स्वतःचं स्वतःसुद्धा आपण करू शकतो. आपल्या हातात घेऊन अगदी आपण पाठ असू दे, पाय असू दे किंवा आपला कोणताही बॉडीचा पार्ट असू दे, आपण स्वतःसुद्धा करू शकतो. दादाचा मसाज जो आहे तो छान झाला. आता कोणीही येऊ दे किंवा कोणी असो नसो, म्हणजे मुलं, मी घरात कामात आपल्या असो, तुमचे दादा स्वतः स्वतः घेऊन हे करू शकतात. तर या प्रॉडक्टची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर माझ्या कुठल्या ताईला हे जर प्रॉडक्ट पाहिजे असेल तर तिथून जरूर ऑर्डर करू शकता. शुक्रवार, मंगळवार, गुरुवार पूजा ज्या असतात त्या एक्स्ट्रा असतात, सेवा असतात, त्यामुळे त्या दिवशी पूजेला पण वेळ होतो आणि थोडंसं पूजा अशी भरगच्च छान असते. शुक्रवार म्हटल्यानंतर तर तुम्हाला माहीतच आहे, मी कुंचन भरणं किंवा जो आपला मंगल कलश, मंगल कलश तर मी काढतच असते डेलीसाठी तरी, पण थोडंसं आपण व्यवस्थितही करत असतो मंगळवार शुक्रवार. पण शुक्रवारच्या दिवशी वैभवलक्ष्मी वगैरे सगळं असल्यामुळं व्यवस्थित अगदी सगळं टकाटक क्लीन केलेलं आहे. एक कमेंट होती की ताई खंड पडलेला आहे वैभवलक्ष्मीमध्ये तर काय करायचं, तर पुन्हा नव्याने सुरुवात करू शकता तुम्ही ताई. देव माझे सगळे स्वच्छ करून, सगळं साहित्य स्वच्छ करून झाले. आज शुक्रवार आहे तर मी आज नवीन तांदूळ घेतलेले आहेत. आधीचे तांदूळ जे आहेत ते बदलणार आहे. त्याचा भात करायचा किंवा आंबोळी इडलीमध्ये घालू शकता किंवा तुम्ही तुमच्या धान्यामध्ये ओतू शकता. पण कसं असतं ना की थोडंसं धान्याला कीड लागू शकते. इथं ओलसरपणा आता आपलं असतं सगळं, रोज आपण धुतो, त्यात पुन्हा तांदूळ ओततो. शक्यतो थोडंसं ओतायचं एक चिमूटभर आपल्या धान्यात, पण शक्यतो बाकीचं जे आहे ते सगळं तुम्ही एकाच टाइमला करून काहीतरी बनवून खाऊ शकता. आज कुंचन वगैरे भरायचं आहे.
तर मी इथे तुम्हाला एक गोष्ट दाखवणार आहे, ज्यांच्या घरात मेरू श्रीयंत्र आहे. आता माझ्याकडे कच्चक मेरू श्रीयंत्र आहेत आणि यंत्र पण आहे, म्हणजे मेरू श्रीयंत्र आहे, दोन्ही पण आहे. पण मेरू श्रीयंत्र जे आहे ना, तर याचा हा टोक जो असतो ना, वर त्रिकोण तयार होतो ना, तर त्रिकोणाचा जो टोक असतो ना, तो टोक आपल्याला पश्चिम दिशेला ठेवायचा असतो. म्हणजे आता मी जी पूजा करते ना, बरोबर माझ्या समोर घेत असते पश्चिम दिशेला. बऱ्याच वेळेला ते गफलत होते की बाबा ते श्रीयंत्र जे आहे ते ठेवताना सगळा आकार दिसतो, पण त्याचा एक मेन तो पॉईंट आहे, मला माहीत नाही कोणाला माहीत असेल नसेल, पण तो पॉईंट जरूर लक्षात ठेवा आणि तो पश्चिमेला करा. बरं, कासव तुम्ही पाण्यातच का ठेवत नाही? मी आधीही सांगितलेलं की ज्या कासवाखाली आकडे असतात ना, ते कासव तांदळामध्येच ठेवायचं असतं. प्लेन जे आहे ते तुम्ही पाण्यामध्ये ठेवू शकता. मी ही क्लीन जागा जी क्लीन करायची असेल ना, ते अशा पद्धतीने व्हॅक्यूमनं करते. खूप घाण अडकलेली असते खूप, कारण एरवी कसं दिसून येत नाही, पण अशा ह्याच्यामध्ये दिसून येतं. आज कुंचन भरणार आहे, कुंचनची सेवा मी डिटेल्समध्ये दाखवत आहे. यामध्ये तुम्ही नामस्मरण, कुठलाही बीजमंत्र असू दे, काही असू दे, जे येतं नसेल तर जय श्री लक्ष्मी माता हा जरी तुम्ही म्हणला तरी पण चालेल. अगदी साधा असा आहे, पण जोपर्यंत कुंचन भरताय तोपर्यंत मनातल्या मनात हा मंत्र म्हणत म्हणत आपल्याला कुंचन जो आहे तो भरायचा आहे. पौष महिन्यात वैभवलक्ष्मी व्रत करायचं का? तर हे बघा, करायला गेलं तर सेवा कधीही करू शकतो, पण आता ज्यांना कोणाला सुरुवात करायची असेल त्यांना सांगेन की मार्गशीर्ष खूप चांगला महिना आहे. शेवटच्या गुरुवारी, जे शेवटचा शुक्रवार जो येईल ना मार्गशीर्षातला, त्या दिवसापासून चालू करा. आणि ज्यांना होईल की बाबा मला गुरुवार पण करायचे आहे तर मला शुक्रवार पण करायचं आहे, त्यांनी अगदी पहिल्या मार्गशीर्षातल्या पहिल्या शुक्रवारपासून सुरुवात करू शकता.
भुक्तिमुक्तिप्रदायिनी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. भूते महा परब्रह्म महालक्ष्मी नमोऽस्तु ते. महालक्ष्मी भक्तिमाभर सर्वनोति महालक्ष्मीर्भवे नित्यम्. नमस्ते नमोऽस्तु ते. जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
स्तोत्रं यः पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिमवाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्व।
धनलक्ष्मी कुंजन जो आहे तो माझा भरून झालेला आहे आणि त्याच्यानंतर मग मी आता इथं माझा डेलीचा मंगल कलश, मंगल कलश हा कायम देवघराच्या आता आपल्या डाव्या साईडला असतो. म्हणजे आपण आता पूर्वेकडे जर तोंड करून बसलो तर आपल्या डाव्या साईडला आणि देवघराच्या उजव्या साईडला मंगल कलश असतो. आता हे पूर्वेकडचं तोंडाचं मी बोलत आहे. पूर्व पश्चिम कोण कोण बऱ्याच म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीनं देवपूजा करतं. काही जण म्हणतात की वायव्येला चालतं का, हे बघा त्याची जागा जी आहे ना ती शक्यतो ईशान्य पूर्व अशीच जागा आहे. त्यामुळे आपल्याला किती देवघराला थोडासा जागा लागतो. अगदी आपलं दहा बाय दहाची जरी रूम असेल तर तुम्ही वरती टांगू शकता. बरेच जण म्हणतात टांगलेलं चालत नाही, पर्याय नाही तर करणार काय, असं काहीच नाही आहे. खूप साऱ्या गोष्टीमध्ये अरे हे चालत नाही ते चालत नाही, पण एक सांगते, जे तुम्हाला पॉसिबल नसेल त्या गोष्टींमध्ये नियम कधीच पाळायला जाऊ नका. मी जसं आधीच्या घरी तुम्ही पाहिलं की माझ्या देवघराच्या वरती फिल्टर होता. मला कमेंट भरपूर येत होत्या की बाबा कशाला देवघरावरती, अरे मला जागाच नव्हती, मी करणार काय. बऱ्याच जणी म्हणायच्या की अड अडच म्हणजे अडचणीच्या वेळेला तुम्ही तिथंच किचन आणि तिथंच तुम्ही, मग पर्यायच नसल्यानंतर करणार आहे काय. मग तुम्हाला जर जागाच अवेलेबल नसेल तर एक सांगते, कुठेही चालून जातं, काही नाही आहे. मनामध्ये भाव जो आहे तो खूप महत्त्वाचा म्हणजे पाहिजे. दहा बाय दहाच्या खोलीतून सुद्धा लोकं आज लखपती झालेले आहेत. एका ताईची अशी कमेंट होती की ताई मला ना जे पैसे जे आहेत अडकलेले त्याची सेवा सांग. हे बघा, प्रत्येकासाठी सेवा असेल, आता कोण शेअर करत असेल नसेल, मी तुम्हाला सांगू, जे काय असेल ना फक्त स्वामींना, ज्या कुठल्या देवाला मानतात त्याला फक्त सांगायचं आहे, बाकी ते बघून घेतात. तुम्ही फक्त सेवा करायचं काम करा. कोणता अमुकच उपाय करायला पाहिजे तमुकच उपाय करायला पाहिजे नाही गरजेचं वाटत मला तरी. मी आता जसं मी सांगितलं की मी आता स्वामी सेवेमध्ये आहे, चार वर्ष झालं, म्हणजे जसं यूट्यूबपासून, पण त्याच्या आधी मी फक्त वैभवलक्ष्मी व्रत करत होते. माझ्या आयुष्यातलं काहीही असू दे, म्हणजे एक बाळूमामा आणि वैभवलक्ष्मी, तर फक्त आणि फक्त त्यांनाच सांगायचं, जे काय असेल ते तुम्हीच बघा. आपली सेवा करत राहायचं मनापासून, आपलं सुख दुःख त्यांच्या चरणी अर्पण करायचं. कारण कसं असतं ना की सगळ्या गोष्टींचा जेव्हा एकत्र मिलाप होतो त्यावेळेला सगळ्या गोष्टी होऊन जातात. मग ते सगळंच आहे, मी तुम्हाला जर वेळेला सांगितलेलंच आहे. असो, आता बऱ्याच जणी गुरुचरित्र पारायणाबद्दल किंवा स्वामी चरित्र किंवा स्वामी चरित्र सारामृत किंवा तू जे पारायण केले तर ह्याचा मी डिटेल्स व्हिडिओ बनवलेले आहेत. आजच मी संध्याकाळपर्यंत ना कम्युनिटीला माझे ते सगळे व्हिडिओ ज्याच्यामध्ये मी डिटेल्स माहिती दिली आहे, कुठलंही पारायण असू दे, अगदी नवनाथ पारायणासाठी, त्यामुळे मी तुम्हाला तो व्हिडिओ कम्युनिटीला टाकेन. तुम्ही तो कम्युनिटीचा व्हिडिओ बघा आणि तुम्हाला जसं जसं करायचं ते करा. आणि पारायणाचा नवीन व्हिडिओ जो आहे तो पण मी मला जमला तर मी लवकर शेअर करेन ताईंनो.
गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते।
सुरवरवर्षिणि दुर्धरधर्षिणि दुर्मुखमर्षिणि हर्षरते धनुजनिरोषिणि दितिसुतरोषिणि दुर्मदशोषिणि सिन्धुसुते। अयि जगदम्ब मदम्ब कदम्ब वनप्रियवासिनि भासरते।
काही रांगोळी संपलेले होते, त्यासाठी मग जो नवीन पॅक आहे तो फोडला आणि रांगोळ्या भरल्या. माझ्या रांगोळ्या जास्त नसतात, तुम्ही जसं बघताय मला ना हलक्या तेवढ्या छोट्या छोट्या रांगोळ्या आवडतात, असं एकदम भरगच्च रांगोळी. हा कधीतरी असा कार्यक्रम असेल किंवा काही सण समारंभ असेल, काही पूजापाठ असेल तर ठीक आहे, पण डेलीसाठी तुम्ही बघताय एकदम छोटं ना. आता तर दरवाजामध्ये बाहेर ना जास्त रांगोळ्या काढायचं टाळून दिले, कारण का शेरू ठेवत नाही, येऊनच त्याच्यामध्ये बसतो. ही भांडी सगळी जी मी काढलेली आहे ही टेरेसला घेऊन जाणार आहे. आता चूल झालेली आहे त्यामुळे हे कास्ट आयरनची भांडी जी आहेत ना ती पण नेणार आहे, कारण चुलीवरती छानपैकी चालून जातात, अगदी काही प्रॉब्लेम येणार नाही असं मला तरी वाटतंय. त्यामुळे मी चुलीसाठी वापरणार आहे, खाली नाही, खाली आहेत आपल्या आपल्याला म्हणजे बाकीची इतर आहेत. ही मातीची जी भांडी आहेत ना, एक हलका आहे एक जड आहे. हे आणल्यानंतर याची प्रोसेस काय काय आहे, पाण्यात भिजवलं, त्याच्यानंतर तेल लावून ठेवलेलं आहे, म्हणजे थोडंसं त्या भांड्यांना जपावं लागतं. ते टेरेसला नेऊन ठेवलं वगैरे आणि त्याच्यानंतर मग मी बनवत आहे खिचडी. एक ताईची अशी कमेंट होती की गुरुचरित्र पारायण मी आणि माझे मिस्टर दोघं पण आम्ही एकत्र करणार आहोत, तर तसं चालेल का? तर हो चालतं, पण एका घरात ते दोन पोती मांडा हे करा, त्यापेक्षा मी एक तुम्हाला सगळ्यात भारी सल्ला देईन, तुम्ही आता करा आणि पुढच्या महिन्यात किंवा त्याच्या पुढच्या महिन्यात महिन्याला गुरुचरित्र करू शकतो. सगळ्यात बेस्ट आहे, सगळ्यात चांगलं आहे. आणि जर ते तुम्हाला शक्य झालं तर मी म्हणेन की देवाची खरंच चांगली कृपा आहे तुमच्यावरती, कारण प्रत्येक महिन्याला सात आठ दिवस कोणाला शक्य होतं न होतं. त्यामुळे तुम्ही एकत्र दोघांनी करण्यापेक्षा ना आता दोघांपैकी एकानं करा आणि नंतर पुढच्या महिन्यात एकानं करा. असं जरी करून तुम्ही तुमच्या घरात गुरुचरित्र पारायण केलं तरी पण चांगलं आहे, कारण ते दोन्ही एकत्र केलं तर लय गोंधळ होणार, तुम्ही वेगळं वाचणार त्यांनी वेगळं वाचणार. हे सगळं करण्यापेक्षा सगळ्यात बेस्ट आहे ते बघा, ते बरं वाटते. म्हणजे माझ्या हिशोबाने तर मी तुम्हाला शेअर करत आहे. असं माझी खिचडी जी आहे ती आता तयार झालेली आहे. थोडंसं पाण्याचा शिंपडा जो आहे तो टाकल्यानंतर झाकून ठेवल्यावर ना खिचडी हलकीशी मऊ होते. ही आईची पद्धत आहे. टायमिंग पावणे आठ वाजत आले, पावणे आठ वाजलेले. पूजा वाचायला जायचं, मला बनवायचा शिरा. शिरा बनवायचा का खीर करायची मला काही कळेना, कन्फ्युजन आहे. दूध आहे, सगळं आहे, काय बनवू चालू आहे ते आता बघूया. पहिले चहा पिते, फ्रेश होते, म्हणजे कळेल मला थोडीशी की बाबा काय बनवायला पाहिजे.
याला ना एक मुळी, एवढ्या दिवसात एक मुळी आली झाले आणि आत्ता फुटलेले, पण हे बाकीचं वरचं असं टरटरीत मस्त आहे. अजून एक मला काय सांगायचं होतं, हां, कमळाच्या झाडाचं काय झालं, आले कोंब, एक कोंब एवढा आलेला होता. तुमच्या दादाला मी सांगत होते पाणी नका बदलू, राहू दे. तुमच्या दादाने काय केलं, ते पाणी ओतलं आणि नळाखाली धरलं. नळाच्या पाण्याचं प्रेशर पडलं त्या बीवर आणि त्यातला तो नाजूक असा कोंब होता ना, तो पाण्याबरोबर आला वरती. असं जेवढे कोंब होते तेवढे असेच असेच करून वर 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 आले, एवढे कोंब आले ते असेच पाणी बदलताना बदलताना नळाच्या प्रेशरच्या पाण्यानंच तुटून गेले. मी काय म्हणते, ते तेवढं आलंय ना आता कोंब, तो काढूया आणि आपण एखाद्या कुंडीमध्ये मातीमध्ये पुरूया, तो कोंब येतोय का बघूया. पण ऐकलं नाही, झालं. जेवढ्या बिया होत्या तेवढ्या सगळ्या असे कोंब येऊन वर तणगायला लागलेले आहेत. वैभव लक्ष्मी व्रत दोघांनी केलं तर चालतं का? हो, का नाही चालणार, अगदी दोघांनी एकत्र केलं तरी पण चालेल. पण एक सांगू, ज्यांचे लोक जे असतात ना ते कधीही उपवास मोडून येतील काय त्यांची गॅरंटी नसते. त्यामुळे त्यांना उपवास न धरता जे काय आहे त्याचं कामधंदा बघत जर त्यांना होत असेल तर करू देत. ज्यांना जमत असेल उपवास धरायला तरी पण उपवास धरून केला तरी पण चालेल. बरं, त्यावेळेला मग नवरा बायकोने आता दोघांनी धरलं तर दोघांनी वेगवेगळी पोती वाचावी लागते का? तर नाही, असं काही नाही. मी आणि तुमच्या दादानं सुरुवातीला धरलेलं होतं, पण तुमचे दादा कायम असे चुकून काहीतरी खाणार, काहीतरी करणार, कारण त्यांचं रुटीनच तसं असतं, धावपळीचं, कष्टाची कामं असतात. त्यामुळे मी नंतर माझं मीच एकटं करत गेले, एकटं हे होत गेलं. तुम्ही काय करा की तुम्ही उपवास पकडा, पूजा वगैरे मांडा आणि वाचायला त्यांना बसवा, असं करा. मी करत असते ताईनो, असं केलं तरी पण चालेल. असो, ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.